म्हणजे पिक्चर पाहायला गेलं का ऋतुवाहिनी अशी झोपते.
पिक्चर खूप आवडतं, कारण का मी आयुष्यातला पहिला पिक्चर बघितलेला यांच्यासोबत थिएटरमध्ये.
आम्ही इकडं आलोय, नाहीतर काही नाही, म्हणजे झालं पण नसतं, मनात पण नसतं आलं की पिक्चर बघायला जायचं.
हां.
तर मित्रांनो, आम्ही आज थिएटरला आलो आहे मस्तपैकी पिक्चर बघायला आणि मी आहे, भूमी आहे आणि विनायक दादा आहे तुमचे. आणि ऋतुवाहिनीला काय आणलं नाही. ऋतुवाहिनीला अडवणी करते बाहेर आल्यानंतर, अजिबात नाही आणलं. आणि दरवेळेस म्हणजे पिक्चर पाहायला गेलं का ऋतुवाहिनी अशी झोपते, अशी झोपत असते बरं का. म्हणून ऋतुवाहिनीला म्हटलं तुम्ही काही येऊ नका ह्यावेळेस, आम्ही आमचं जाऊन येतो.
शांत बसता का जरा? आ खोटारडे, ऋतुवाहिनीला आणलंय आणि अशी काहीच नाही झोपत ऋतुवाहिनी.
ऋतुवाहिनी कशी झोपते?
अजिबात नाही झोपत ते, तुम्हीच झोपता असे.
हे बघा, मस्त आम्ही थिएटरला आलो इथं.
घाण. मी सांगू का?
हा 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 हा, जीव पिसाटला.
मी एक गडबड सांगू का?
हा.
मी सांगू का भाऊजी पिक्चर कसं बघते?
मी थेट मी सांग सांगा ना.
कशी? <laughs>
सांगू नाही.
हा.
ते लय खत्री बघताय, त्यामुळे ते नाही सांगू शकत. नक्की एक दिवस सांगू.
नाही ना अगं भूमी, किती वेळ झाला बरं का वहिनी अशी. मग वहिनी म्हणते की इंटरव्ह्यू आला का भाऊजी मला सांगा.
शांत बसा, शांत बसा, ऐका ना काय झालं माहितीये?
हम्म.
ह्यांनी आणि दाजींनी ना तिकीटं बुक केली आणि लास्टवालं सीट बुक केलं.
बोल जोरात.
यांना का वाटलं माहितीये? कारण यांना असं वाटलं लास्टवालं सीट वरती असं.
हो का?
हा, म्हणून लास्टवालं बुक
याच्या अगोदर कधी
विनय,
केलं.
आलो नाही का पिक्चरला आपण?
आपल्याला असंच वाटलं ना.
थिएटर लक्षातच नाही आलं मला परत. किती दिवसानंतर आलो ऋतू.
आपण कोणता पिक्चर बघितला होता हो?
इथं काय माहिती कोणता पिक्चर बघितला होता.
हा, ते नाही का
पण मग आपण
मी काही इथं आलेले नाही.
हिंदी पिक्चर बघितला होता आपण इथं हिंदी.
लोणीचं जर तिकीट काढलं असतं तर आता झालं असतं संदीप. नसतं झालं.
गदर गदर.
नसतं झालं ना, आपलं जाणंच नसतं झालं.
आपलं जाणं नसतं झालं त्या टायमाला.
लय लांब येते तिकडं.
पण मी मागच्या वेळेस बघितला होता ना, तेव्हा मला वेगळ्या थिएटरला घेऊन गेलते, तिथं वरती होतं.
ते बंद झालं थिएटर, बंद झालं.
ते पण
हा, एवढं वाटतं ना भूमी, घरी जाईन थिएटर बुक, थिएटर घेऊन ये
नाही, मला नाही आवडलं ते.
मी घरी जाऊन एक स्टूल घेऊन येईन, ह्याच्यावर ठेवून त्याच्यावर बसन.
हुंड्यामध्ये. हा.
चालू झाला पिक्चर.
मला ते का नाही आवडलं?
चला ना.
नाही मला का नाही आवडलं माहिती आहे का?
नाही झालं, नाही झालं ना.
ते खुर्च्या बिडच्या जरा हे आहेत म्हणून नाही आवडलं.
हा, जरा ते आहे, पण ते वरती होतं एवढंच.
बाकी काय नाही.
मी तुला काय म्हणतो, हुंड्यात काही दिलं नाही ना, तू जाय आणि घेऊन ये.
हे लागला पिक्चर.
हुंड्याचं काढू नका सांगते.
आम्ही पण घेऊन जाऊ.
हुंड्यात काय, हुंडा काय घेऊन बसले एवढी मोठी पोरगी ते.
आम्ही काय थिएटरची बुराई बिराई करत नाहीये.
हे छोटंसं थिएटर आहे पण बरं आहे.
कारण की आमच्या इकडून आहे ना जवळपास
हा, छान आहे. नाही हो, मला हे थिएटर लय आवडतं.
30-35 किलोमीटर लांब आहे, म्हणून आम्ही तिकडे काही गेलो नाही, आम्ही डायरेक्ट इकडे आलो.
म्हणजे हा, ऐका, आता चांगली बोलते जरा, ऐकून घ्या. हे थिएटर आहे ना, लाइटिंग बिटिंग खुर्च्या बिर्च्या लय भारी आहे, पण असं आहे.
मला थिएटर लय आवडतं.
फक्त वरती नाही आहे, बाकी लय भारी आहे.
फक्त जी स्क्रीन पाहिजे होती ना ती स्क्रीन अशी नाही, सरळ पाहिजे होती.
नाही, स्क्रीन पण ओके, पिक्चर पण ध्यान दिसन, पण हे
आणि
काय म्हणते काय हे काय म्हणते काय?
लाइटिंग वगैरे भारी आहे.
मला हे थिएटर खूप आवडतं, कारण का मी आयुष्यातला पहिला पिक्चर बघितलेला यांच्यासोबत थिएटरमध्ये.
अरे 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 अरे,
याच थिएटरमध्ये मी पहिल्यांदा आले होते.
मी पण आयुष्यातला पहिला ह्यांच्यासोबतचा पिक्चर ह्याच थिएटरमध्ये बघून राहिले, नाहीतर मागच्या पिक्चरला हे आलेच नव्हते, आम्हीच गेलो होतो फक्त.
नाही तुझ्यासोबत पिक्चर पाहिला नाही मी अजून.
हे आले होते बरं का.
हा, दाजी आले होते, मम्मी, मी आणि ताई.
आम्ही चौघ एका गाडीवर गेलतो.
नाही मला पिक्चर पाहता पाहता ना मला झोप येते,
हा.
बाई पण भारी देवा.
हे खरं आहे. बाई पण भारी देवा हा पिक्चर पाहायला गेली होती ही भूमी.
हा, आम्ही मी, मम्मी आणि आणि मी, म्हणजे मम्मी, मी, दाजी आणि ताई, आम्ही चौघं गेलतो एकाच मोटरसायकलवर, म्हणजे एका आपल्या याच्यावर, प्लॅटिनावर.
अजून कोण गेलं होतं भूमी? हां
थिएटर आपण काढूच का थिएटर?
हा थांब ना, वहिनी काय म्हणते?
आपण काढायचं थिएटर? तेच
काय म्हणल्या वहिनी?
थिएटर काढायचं आपण.
म्हणल्या आपण थिएटर काढायचा का?
नको
का?
नको ग.
आपल्या अख्ख्या जागेत एवढंच बसल ना, एवढं पण नाही बसणार ना.
<laughs> आणि आपल्या साध्या खुर्च्या ठेवू बरं का,
ही किती एकर असं, किती गुंठे, किती गुंठे असं नाही
बरं का, साध्या साध्या खुर्च्या ठेवू आपण.
70-80 गुंठे.
वहिनी
हे बघा, इथं सगळं मस्त आहे, मोबाईल ठेवायला जागा पण आहे.
बघ. आणि आणि हे थिएटर आहे ना, राऊंड आहे, गोल आहे, गोल गोल.
हा बघा गोल आहे पूर्ण असा.
लाइटिंग पण छान आहे ना, एसी पण आहे, एसी. पण का आम्ही थिएटरचं नाव नाही सांगणार.
नाही तर ते कसं होईल, प्रमोशन करायला आले करून असं होईल.
हा.
काही प्रमोशन बिमोशन नाही. आज वहिनीला पिक्चर बघूशी वाटलं लई दिवसानंतर, म्हणून आम्ही इकडे आलोय. नाहीतर काही नाही, म्हणजे झालं पण नसतं, मनात पण नसतं आलं की पिक्चर बघायला जायचं.
हा.
आणि आमचे हिचे पाऊस
हो, आपण कोणता पिक्चर बघायला आलोय हे नाही सांगितलं मला.
ते तुला सांग, हां
सरप्राईज आहे बेबी, सरप्राईज.
मी फक्त बघणार आहे, मला सांगितलं नाही तरी चालेल नाव.
त्याला नवस करावं लागतं. फायनली मित्रांनो पिक्चर संपलेला आहे, आता आम्ही चाललोय घरी. बघा विनायक भाऊ इकडे. चल, आवडला का तुम्हाला?
वाशिमला गेलतो आम्ही.
खूप भारी, खूप भारी.
भारी होता
मला लय
हा
खूप छान होता, मला पण खूप आवडला.
आवडला, लय आवडला लय.
हसायला पण खूप आला आणि इमोशनल पण खूप होता.
लय आवडलं ना? हा चला.
इमोशनल हसणं, इमोशनल इतका बेकार ना, डायरेक्ट फार असं मनातून रडू.
हा, काळजातून रडायला येत होतं, काळजातून रडायला.
एंड लय भारी होता, एंड लय भारी होता.
लय भारी पिक्चर होता, लय मस्त.
मधले मजा आली. नवरा माझा नवसाचा 2.
सुरुवातीला पण आहे ना, यांनी लय त्रास दिला माहितीये, नुसते ओरडायचे.
हे बघा लय. अरे बाई पिक्चर बघायला तर ओरडायचं. चला गाडी काढू चला. फायनली आता आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खायला. हे बघा ही इकडे पाणीपुरी खाते मस्त पैकी आहे ना वहिनी?
खात्या नाही अजून आलीच नाही कुठं.
ठिकाणी मस्तपैकी भूमीचा रगडा आलेला आहे आणि वहिनीची पाणीपुरी आहे, विनूची पण पाणीपुरी आहे आणि माझी पण पाणीपुरी आहे.
भारी पाणीपुरी.
विनू कशी आहे पाणीपुरी? भारी आहे ना? हां, पाणीपुरी खाय भाई.
खूप भारी.
रगडा रगडा पण आम्ही खातो, पण रगडा पण भारी आहे. तुला काय ते खायचं ते काय. चला मी पण पाणीपुरी खाऊन घेतो.
काय काय ते काय ते काय ते काय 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 बोलतो?
हां काय खायचं ते काय असं आहे बाबा.
चला.
चला मी पण पाणीपुरी खातो बाबा.
बोलण्याची तोडण्याची.
वहिनी फायनली मित्रांनो सुकी पुरी आलेली आहे आणि सगळ्यांची सुकी पुरी झालेली आहे खाऊन. आता ही सुकी पुरी मी माझ्यापाशी ओढून घेतो. बस झालं भाऊ, मी एवढं सुकी पुरी नाही खायची, पोट दुखन.
माझ्या वाट्यात दोन ठेवू, माझ्या वाट्याच्या दोन ठेवू.
हा मग सुकी पुरी चोर.
या प्लेटी माझ्या नाहीये बरं काय एवढ्या,
हा यांच्या आहे ना. हा
या प्लेटी आमच्या नाहीये.
हा त्या बाबांनी तिथं ठेवला खारकाट्या इथं.
माझं काही नाही बरं का हो.
<laughs> कोणाची विनायक भाऊ प्लेटी?
संदीप वाकचौरे.
अयो दोन दोन टाकल्या बघ घेऊन. एक दोन हे बघ, ही माझी आहे भावा.
मला दोन राहू द्या, मला काय सांगायचं नाही.
मस्त बाईक खाणार बघ.
तुमच्या वाटेने.
<laughs>
रिॲक्शन.
चला आवरा ना, चला आता घरी चला. फायनली मित्रांनो आम्ही आलेलो आहे घरी. घरी आल्यानंतर बघितलं मम्मी पण आवरत होती. मम्मीला म्हणलं होतं मम्मी चल तू पिक्चर पाहिला, चल तू पिक्चर पाहिला.
मम्मींना लय आवडला असता पण मम्मी नाही आल्या.
मम्मी काय आली नाही का ग मम्मी?
मम्मी म्हणे की मला कंटाळा येतो पिक्चर बघताना. म्हणलं ठीक आहे, मग काय बोलू.
पण पिक्चर एक नंबर होता खरंच.
मम्मींना तेच म्हटलं कंटाळा नसता आला पण लय भारी पिक्चर.
पण भूमी एक सांगू तुला, नवरा माझा नवसाचा, तू पण एखादा नवस केला पाहिजे ना भाई.
तुम्ही नवसाचे आहेत, नवसाचेच आहेत तुम्ही.
तुला का? हां हां
मग मी देवाला नवस केला होता.
असाच नवरा भेटू दे.
हा तो भेटला, आता नवस फेडायची वेळ आली. नवस काय केलता माहिती?
ते सांगायचं नसतं ग.
ठीक आहे मग.
पण तू पण म्हणशील बरं का, गणपती नवसाचा नवरा नवसाचा.
नाही, हा गणपती पण नवसाचा आणि नवरा पण नवसाचा.
कसं काय पिक्चर होता एक नंबर.
भारी भारी
पिक्चरचं प्रमोशन नाही करत काही, जे पिक्चर जे आहे ते आहे.
आहे ते आहे सांगतोय. प्रमोशन वगैरे काय नाही, पण लय भारी होता लय. मी आवर्जून बघायला गेलो ना. असं काय कॅमेरा काळे दिसू राहिले ना
अगं बरोबर धरला मी, सरळ धरला नाही, गोरी दिसती तू. काळी दिसली म्हणजे कॅमेरा फोडून लागेल मला, मोबाईल फोडावा लागेल तू काळी दिसायला लागली तर. चला मित्रांनो पिक्चर एकदम भारी होता, एकदम मन खुश झालं बघून.
एवढं प्रेम.
नाद खुळा. आणि तुझा पार्ट 3 पण येईल मला असं वाटतंय भूमी.
पार्ट 3 पण बघायला जाऊ. ॲक्च्युली ना त्या पिक्चरमधला एक सीन चालू असताना ना आमच्या एका फ्रेंडने ना आम्हाला असं हे काढून पाठवलं होतं, तो पिक्चर जिथं शूट झालाय ना तिथला.
म्हणजे कोण माहिती आहे का, आमच्या रत्नागिरीच्या ताई आहे, नाव काय, हा रेश्मा ताई करून आहे.
रेशमा ताई.
बघते ती व्हिडिओ तिने. भूमी तू पाहिलं का? व्हॉट्सअपला होतं का?
हा नाही, इन्स्टाला स्टोरी टाकली होती, मुंबई पुणे मुंबई 2 नाही आपलं हेच म्हणते, नवरा माझा नवसाचा 2चं शूटिंग होतं असं तिने टाकलं होतं.
हां.
आणि बरोबर ते तिने जे टाकलं ते जागा, ती सीन, ते सगळं आलं होतं.
लय भारी पिक्चर आहे.
हो, मला पटकन आठवलं, अरे हा सीन मी पाहिलाय.
आपण पण जाऊ कधीतरी लवकरच गणपतीपुळ्याला.
नक्की जाऊ.
जाऊ, मस्तपैकी एन्जॉय करू. आहा, खतरनाक मध्ये. हा, पण सीन काय होते.
नक्की नक्की.
चला भूमी, चला आता तू पण आवरून घे, कामं पडले आहेत तुम्हाला लय, वाजले पण भरपूर आहे.
सीन खतरनाक भारी.
चला घ्या आवरून. मम्मीचा खराट्याचा आवाज येतो का? मम्मी तिकडे खराटा हे करते. मम्मी पोर जुर आली. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही बोल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. तर म्हणजे आमचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
चला तर मग बाय.
बाय.